नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदेंच्या शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता. अजित पवारांची अमित शहा यांनी कान उघडणी केल्यानंतर भाजपाचा प्लॅन समजला. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान अमित शहा यांनी अजित पवारांची बैठक घेतली आणि त्यात म्हटले की तुमची पात्रता काय आहे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, तुम्ही किती जागा जिंकू शकतात हेही माहिती आहे, त्यामुळे उगाच जास्त जागांचा आग्रह धरू नका असं त्यांनी शिंदे आणि अजित पवारांना स्पष्ट भाषेत सांगून दिल्यानंतर शिंदे गटातले आमदार व खासदार यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली असा खळबळजनक दावा निखिल वागळे यांनी केल्यानंतर राज्याच्या राजकारणात शिंदे गटातले आमदार व खासदार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेणार की काय अशा चर्चा सध्या फिरताना दिसतंय. त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं की अजित पवार गटाला व शिंदे गटाला मिळून पूर्ण दहा टक्के पण मतं मिळणार नाही आणि याचा फायदा भाजपला काय होणार अशा भाषेत अमित शहा यांनी अजित पवारांना सांगून टाकले. त्यामुळे निखिल वागळे त्यांचा खळबळजनक गौप्यस्फोट नक्कीच सरकारमधल्या नेत्यांची खळबळ उडवणारा आहे. या आत्ताच रामदास कदम यांनी बोलून दाखविलेल्या विधानावरून स्पष्ट झालं हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेच्या तेरा खासदारांना तिकीट न मिळाल्यास ते तेरा खासदार काही मोठा निर्णय घेऊन परत उद्धव ठाकरेंकडे येतील अशा चर्चा राज्याच्या राजकारणात फिरतायत. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.